मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये मोठा भाऊ कोण, छोटा भाऊ कोण याच्यावरून भाऊबंदकी माजलेली आहे. प्रत्येकाला असं वाटतं की अमुक एका प्रत्येक जण आपल्या सोयीचा निकष घेतो. कोणी म्हणतो आमचा स्ट्राईक रेट जास्त आहे म्हणून आम्ही मोठे भाऊ आहोत, कोण म्हणतं की आमच्या जागा जास्त आहेत म्हणून आम्ही मोठे भाऊ आहेत, कोणी म्हणतं आता आमच्या किती असले तरी पुढे येणाऱ्या आमच्या जागा खूप असणार आहेत त्यामुळे आम्ही मोठा भाऊ आहोत. मोठा भाऊ छोटा भाऊ या सगळ्या वादामध्ये हे भाऊ एकत्र राहिले तरी खूप झालं. आत्ता जी काही स्थिती दिसते त्याच्यावरून महाआघाडीमध्ये आणि महायुतीमध्ये दोन्हीकडे अशी स्थिती आहे की महायुती पण फुटू शकते, महाआघाडी पण फुटू शकते, किंबहुना महाआघाडीच्या आधी महायुती फुटू शकते अशी शक्यता आहे. जी काय माहिती मिळते ती मी तुमच्याशी शेअर करतोय, त्याला काही कन्फर्मेशन देत नाहीये किंवा काही नाहीये, पण गडबड आहे, गडबड आहे, गडबड आहे, कुछ तो गडबड आहे. त्यामुळे काय गडबड आहे तर असं झालंय की अजित पवारांना अमित शहांचा आजही पाठिंबा आहे, त्यामुळे त्यांच्या बायकोला चक्क केंद्रीय मंत्रीपद, तेही कॅबिनेट, यांना सगळ्यांना डावलून शिंदेचे सात असताना त्यांना राज्यमंत्रीपद आणि काय जडीबुटी मंत्रालयाचं, आयुष मंत्रालयाचं प्रभारी कारभार, म्हणजे खरं नाही ना, मजा नाही ना, ते सूक्ष्म लघुसारखंच आहे ते, त्यामुळे त्याला काय अर्थ नाही. ते नाराज, भाजपवर नाराज, केंद्रीय श्रेष्ठींवर नाराज, कोण? शिंदे. पण एक आहे की शिंदे काही भाजपला सोडणार नाही, पण भाजपच अजितदादांना सोडायला इच्छुक आहे महाराष्ट्र पातळीवर. महाराष्ट्रामध्ये भाजपचे कार्यकर्ते कुठलीही सभा झाली, मिटिंग झाली, त्याचे तुम्हाला रिपोर्ट मिळतील, तुमचं कोणीतरी ओळखीचा असेल जो त्या मिटिंगला जातो, त्याच्यामध्ये सगळेजण एकच मुद्दा मांडतात की तुम्ही अजित पवारांना घेतलं हे चुकलं, अजित पवारांना घेतलं हे चुकलं, अजित पवारांना घेतलं हे चुकलं. अख्खा भाजपचं एकमत आहे, दुमत फक्त दिल्लीला आहे. म्हणजे दिल्लीला अमित शहांना असं वाटतं की नाही, अजितदादा पाहिजे होते आणि शिंदे आणि फडणवीस मिळून आपल्याला मिळाले नसते जागा लोकसभेला, आणि त्यांचं लोकसभा इंटरेस्ट आहे. या लोकांचं विधानसभेत एवढा इंटरेस्ट नसतं. एक राज्य गेलं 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 काय फरक पडतो आपल्याला, अशी वृत्ती असते त्यांची. उद्या मोदी शहांना सुद्धा काही वाईट वाटणार नाही समजा महाराष्ट्र गेला महाआघाडीकडे, हा ठीक आहे, मध्यंतरी अडीच वर्ष नव्हता का मुख्यमंत्रीपदी, अडीच वर्ष पहिली कोणी राहायचं, फडणवीसांनी राहायचं, उद्धव ठाकरेंनी राहायचं, या मुद्द्यावर अमित शहानी उडवून लावलं होतं, फोन नव्हते घेतले, चर्चा केली नव्हती. मग ते तिकडे गेले, त्याने आधीच एक टाकून ठेवलं होतं पोटेन्शियल की बा तुम्ही असं करा नाही तर मग आम्ही तिकडे जाऊ, जा.
गेले. मग नंतर बोंबाबोंब मारायला लागले की आमच्याबरोबर युतीत निवडणूक लढवली आणि आमच्याशी गद्दारी करून तिकडे गेलेच कसे? अरे पण तिकडे गेले का? मी उद्धव ठाकरेची बाजू घेत नाहीये, पण उद्धव ठाकरेला कारण तुम्ही दिलं. तुम्ही पाच वर्षाची अडीच अडीच वर्ष करायची होती ना, मग पहिले अडीच वर्ष फडणवीसांना केलं, त्याच्याऐवजी उद्धव ठाकरेंना केलं असतं. आनंदाने सुखाने तुमचं राज्य राहिलं असतं, काँग्रेसला बळ मिळालं असतं. काँग्रेसला जिवंत केलं ना तुम्ही पुन्हा. काँग्रेसला जिवंत कुणी केलं? भारतीय जनता पक्षाने केलं. आणि ते कसं केलं? तर उद्धव ठाकरे यांना पहिले अडीच वर्ष नाकारून केलं. ती जर दिली असती तर आज महाराष्ट्रामध्ये युतीच असती सत्तेवर. आणि या अडीच वर्षानंतर निदान फडणवीस झाले असते, शिंदे नगरविकास मंत्रीच राहिले असते, अजितदादांचा प्रश्नच उद्भवला नसता. आणि एवढं करून एवढं करून अमित शहांनी ज्या फडणवीसांच्या नावाखाली ही युती तोडली, भारतीय जनता पक्षाच्या एका पंचवीस वर्षाच्या सहयोग्याला ढकललं हा काँग्रेसकडे आणि राष्ट्रवादीकडे, त्या फडणवीसांना मुख्यमंत्री द्यायची जेव्हा वेळ आली तेव्हा ते शिंदेना दिलं. ए काय गणित आहे मला कळतच नाही अमित शहांचं, की फडणवीसांवर अडले म्हणून उद्धव ठाकरे चिडले आणि तिकडे जाऊन पडले आणि महाआघाडीचं सरकार आलं, अडीच वर्ष चाललं. आणि एवढं करून परत शिंदेची इच्छाही नव्हती, शिंदेना अपेक्षा पण नव्हती. शिंदे वेगळे माणूस आहे, तो एक भला माणूस आहे, कार्यकर्ता माणूस आहे, मनाने लोकांचा सामान्यांमधला आज असामान्य झालेला माणूस आहे, पण ते स्वतःला सामान्य माणूस समजतात, सामान्य माणसात विरघळतात असा माणूस आहे. त्यांची अपेक्षा नव्हती. त्यांना जेव्हा अमित शहानी सांगितलं की तुम्हाला मुख्यमंत्री करतोय, तेव्हा ते आश्चर्याने बघत राहिले. ते म्हणाले फडणवीसांचं काय? नाही म्हणे, त्यांना नाही करायचं ठरलंय आणि तुम्ही पण त्यांना सांगू नका जोपर्यंत अनाऊन्स होत नाही तोपर्यंत. म्हणजे शिंद्यांना आणि शिंदे परिवारातल्या लोकांना माहिती होतं की ते मुख्यमंत्री होणार आहे. आता कुठून तरी कळलं असणार फडणवीसांना सुद्धा, पण तरी देखील ऐनवेळेला त्यांचा एकंदर प्रतिक्रिया पाहून असं वाटलं त्यांना झटका बसला. मग त्या काय कमाल आहे तुमची अमित शहाजी, फडणवीसांना मुख्यमंत्री पहिल्यांदा पाहिजे म्हणून तुम्ही सरकार तोडलं. का गेले उद्धव ठाकरे तिकडे? मुख्यमंत्री पदाकरता गेले, ठीक आहे ना. मुख्यमंत्री पदाकरता फडणवीसांनी पण ही तोडफोड केलीच की नाही? पक्ष तोडले ना, एक सोडून दोन तोडले आणि दुसरा तर अनावश्यक असताना. भाजपवाल्यांचं म्हणणं तेच आहे, अरे काय हे, काय त्या अजितदादाला उरावर घेण्याची गरज होती? बरं आला तर आला, त्याचे दहा मंत्री केलेत तुम्ही, आमची संधी घालवली. बरं एवढं करून अख्ख्या लोकसभा इलेक्शनमध्ये उपयोग शून्य. हा बोजा कशाकरता घेतला?
नाही का? आणि याचा दोष ते अमित शहांना देऊ शकत नाहीत, कोणाची हिंमत नाही ना, मग ते फडणवीसांना दोष देतात. आता फडणवीस काय करणार, त्यांनाही तो धक्काच होता, अजित शहा वरतून आले, आम्हा आम्ही आपल्या अजित पवार वरतून आले. आणि आता तर लेटेस्ट बातमी आहे की अजित पवारांनी फॅमिली राजकारण सुरू केलंय. आणखीन एक राज्यसभेची जागा त्यांच्या वाट्याला येते, त्याच्यामुळे पार्थ पवारला उभं करणार आहे. अरे वा अरे वा, भुजबळ गेले गाळात, हा बाकीही गेले ड्रेनेजमध्ये. आणि परत पार्थ पवार शहाणे असतील तर त्यांनी देऊ नये, त्यांची भरपूर बदनामी झालेली आहे. आणि मी आता तुम्हाला सांगतो की जेवढ्या जागा हे मोठा भाऊ छोटा भाऊ कसली भांडणं करताय, सख्खा भाऊ आणि सावत्र भाऊ अशी भांडणं करा. खरं सांगायचं तर कोण सख्खा आणि कोण सावत्र. आणि गंमत अशी आहे की यांचं सख्या भावापेक्षा सावत्र भावाशी बरं जमतं. काँग्रेस सावत्र भाऊच नव्हती का हो शिवसेनेची, उद्धव ठाकरेंची, त्यांच्याशी चांगलं जमलं की त्यांचं. राष्ट्रवादी ठीक आहे, पहिल्यापासून थोडंसं जरा सॉफ्ट होते ते, पण काँग्रेसशी जमलं सावत्र भाऊ असून. आता इथे छोटा भाऊ मोठा भाऊ भांडणं चालली आहे, त्या भांडणामध्ये अजितदादांना कोणी भाऊच मानायला तयार नाही. भाजपवाले तर असे सटकलेत, ते म्हणतात तुम्ही द्याच अजितदादांना जागा. ते भुजबळ बोलले ना की आम्हाला ऐंशी नव्वद जागा मिळणार आहेत, तेव्हापासून तर सगळ्या भाजपवाल्यांना अक्षरशः पीडा झाली आहे. ती हे असं ना अर्धशिशी, हा तशी झाली अर्धशिशी, की अर्ध डोकं दुखतंय त्यांचं सारखं नॉनस्टॉप. की ही पनवती अजितदादाची. हा आता परत विधानसभेला त्यांना जेवढ्या जागा द्यायच्या, जसं भुजबळ म्हणतात की ऐंशी नव्वद म्हणे शहांनी प्रॉमिस केल्यात, ऐंशी नव्वद त्यांना द्यायच्या म्हणजे ऐंशी नव्वद जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी मधून मुळातच वजा करायच्या, म्हणजे दोनशे जागांवरच लढायचं. आणि त्याच्यामध्ये परत शिंदे गट, भाजपा आणि राज ठाकरे. हो, राज ठाकरेंचाही डबल गेम चालू आहे. एकीकडे ते म्हणतात मी दोनशे पन्नास लढवणार, दुसरीकडे भाजप नेत्यांशी ज्या त्यांच्या वाटाघाटी पडद्यामागे चालू आहेत त्याच्यात म्हणतात की पन्नास जागा द्या. भाजपवाले पण ते दोनशे पन्नासची घोषणा केली असून त्यांना सांगतात की आम्ही वीस देऊ शकतो तुम्हाला, आणि त्यातल्या दहा मुंबईत असतील, छत्तीस आहेत काहीतरी, बत्तीस मुंबईमध्ये, त्यातले दहा देतो तुम्हाला, आणि एक नाशिकची देतो, एक पुण्यात देतो, संपला. मग हे अडीचशेचं पण वातावरण सगळेच तयार करतात ना. नाना पटोले पण म्हणतो मोठा भाऊ अडीचशे लढवू आम्ही, लखाडवा दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवा, काय हरकत नाही. पण मला सरळ असं दिसतंय की ही सख्या भावांची सावत्र भावांसारखी जी भांडणं चालली आहेत, सगळेजण आपाप आता गंमत होणार आहे. गेल्या वेळेला युतीने वाट लावून घेतली, अजितदादा पवारांना बरोबर घेऊन, यांना बरोबर घेऊन, त्यांना बरोबर घेऊन. आता महाआघाडी पण स्वतःची वाट लावून घेणार या जागा वाटपाच्या प्रश्नावर. म्हणजे परत दोघेही नीचांकावर येऊन थांबणार आणि मग ही लढत होणार, उच्चांकावर जाऊन लढत नाही होणार आहे.
आणि अवघड स्थिती मला भारतीय जनता पक्षाचीच दिसते. त्यांचे आता एकशे पाच आहेत, पण त्याच्यामध्ये या एकशे पाच जागा या उद्धव ठाकरेंची शिवसेना अखंड असताना त्यांच्या पाठिंब्याने आलेल्या आहेत. तुम्ही शिवसेनावाल्यांना आठवण करून देता की तुमचे अठरा खासदार आले आणि काय आमदार आले त्यांचे छप्पन काहीतरी, हां छप्पन काहीतरी आमदार आलेले आहेत शिवसेनेचे, ते आमच्यामुळे आले. अरे पण तुमच्यामुळे त्यांचे आले तसे त्यांच्यामुळे पण तुमचे आले ना. या एकशे पाच मध्ये जी काही माहिती संजय सांगतोय त्याच्यावरून या एकशे पाच मध्ये जवळजवळ चाळीस ठिकाणी शिवसेनेच्या मदतीमुळे यांची जागा निवडून आलेल्या आहेत बीजेपीच्या, अन्यथा त्यांच्या पासष्टच आहेत. शिवसेना बीजेपी युती होती त्यावेळेला म्हणून त्यांच्या आल्या. ठीक आहे ना, शिवसेनेच्या पण आल्या त्या निश्चितच तुमच्या मदतीने आल्या, कदाचित छप्पन पैकी तीस पस्तीस पर्यंत जागा तुमच्या मदतीने आल्या असेल, शिवसेनेच्या स्वतःच्या असतील दहा बारा, ते ते शेवटी तेवढेच शिल्लक राहिले त्यांच्याकडे. आता काहीतरी त्यांच्याकडे चौदा आणि उद्धवकडे चौदा, पवारांकडे चौदा. तर दिसतंय असं की सगळ्यात संकटात कोण आहे माहिती आहे या सगळ्या भांडणांमध्ये, मोठा भाऊ लहान भाऊ मध्ये बीजेपी. काँग्रेसचं कसं आहे ना की काँग्रेस स्वतंत्रपणे लढण्याच्याच मूडमध्ये, त्यांना शरद पवारही नको आहेत आणि उद्धव ठाकरे तर नकोच आहेत. ते उलट म्हणतील तुटले तर बरे, हे जसं म्हणतात ना अजितदादा गेले तर बरे, पण त्यांना अमित शहा जाऊ देत नाहीये ना. उद्धव ठाकरें आपल्या ह्यांना लायबिलिटी काँग्रेसवाल्यांना वाटते उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांबद्दल कशाला शेअर करायचा, तेलंगणात आला त्याप्रमाणे आमचं डायरेक्ट येऊ शकतो. आणि आम्ही जो दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढलो, काय थोड्याशा दिल्या रिपब्लिकनला, बाकी नाही देणार आम्ही कोणाला. तर कोणी सांगावं एकशे पंचेचाळीसला किंवा एकशे वीसला पंचवीसला पोचू शकू आम्ही, आणि शक्यता आहे तशी. आता ॲक्च्युली असं आहे की काही लोक असं सांगतायत की उद्धव ठाकरे जरी स्वतंत्रपणे लढले तरी आत्ता आहेत त्याच्या तेवढ्या जागा त्यांना परत मिळू शकतात. त्यांच्या छप्पन होत्या ना, पन्नास पंचावन्न पर्यंत ते स्वतंत्र लढले तर जाऊ शकतात उलट. आणि परत त्या जागी क्लेम शिंदे गट कुठल्या जागा लढणार, शिवसेनेच्या लढणार आधीच्या, म्हणजे तिथे त्यांची फाईट शिंदे गटाशी होणार. शिंदे गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट आपापसात लढणार, हे पण दिसतंय चक्क. आणि अजितदादांच्या जागा ज्या क्लेम होतील चाळीस आता ते यांच्याकडे आहेत, ते सगळे शरद पवारांचे क्लेम होतील. म्हणजे शरद पवार आणि अजितदादा अशी लढाई काही मतदारसंघात, उद्धव आणि शिंदे अशी लढाई काही मतदारसंघात, आणि भाजपची लढाई काँग्रेसशी.
या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला काय चित्र दिसतंय सांगा. मला तरी आत्ता असं चित्र दिसतंय की सगळ्यात मोठा फटका या मोठा भाऊ लहान भाऊ भांडणाचा हा नंबर एकला बीजेपीला बसेल. जर हे मोठा भाऊ लहान भाऊ भांडण वाढत गेलं आणि स्वतंत्रपणे चौदा साली दोन हजार चौदा साली अपेक्षा होती का तुम्हाला की एका जागेवर पालघरच्या बीजेपीवाले युती तोडून टाकतील? तोडली ना शिवसेनेबरोबरची युती, लढले ना स्वतंत्रपणे, राष्ट्रवादीच्या पाठिंब्याने सरकार टिकवलं ना आणि मग परत शिवसेनेला घेतलं ना. हे सगळा इतिहास आहे ना तुमच्या समोर. ते एका जागेकरता तोडणारे पंचवीस वर्षाची मैत्री असं भाजप आहे. याच्यामध्ये फटका भाजपला बसेल. एकशे पाच वरून किती गडगडतील सांगता येत नाही. काँग्रेसला फायदा होईल, काँग्रेसची खूप वाढते. त्यामुळे आता एकशे पंचवीस जागे ऑलरेडी महाआघाडी आघाडीवर आहे, एकशे पंचवीस विधानसभा मतदारसंघात. हे छोटा भाऊ आणि मोठा भाऊ भांडण आहे हे वाढणार, दोन्हीकडे वाढणार, पण महायुतीमध्ये ते गंभीर स्वरूप धारण करणार, कारण शिंदे ऐकत नाही, शिंदे ऐकत नाही. आता हे राज्यमंत्रीपद त्यांनी जरी घेतलेलं असलं ना नाईलाजाने जडीबुटी खात्याचं, तरी देखील मी तुम्हाला सांगतो, जर अजितदादांना कॅबिनेट दिलं तर या थरापर्यंत पण एकनाथ शिंदे जाऊ शकतात. ते जेवढे सामान्य आहेत ना तेवढेच भडकू पण आहेत. ते जेवढे शांत दिसतात तेवढेच अशांत पण होऊ शकतात. जेवढे स्वस्थ वाटतात तेवढेच अस्वस्थ होऊ शकतात, प्रक्षुब्ध होऊ शकतात. जर उद्या सुनेत्रा वहिनींना कॅबिनेट मंत्रीपद दिलं आणि यांना दिलं नाही एकही, असंच अर्ध आयुष खातं ठेवलं, तर ते आयुष्य खात्याचा राजीनामा द्या असं त्या जाधवांना सांगू शकतात प्रतापराव, की तुम्ही राजीनामा द्या, आम्ही तुमच्यावर पाठिंबा देतो ना तुम्हाला, राज्यात आम्ही बरोबर आहोत तुमच्या, केंद्रामध्ये तुम्हाला बाहेरून पाठिंबा द्या. एक असा मॉरल झटका बसेल मोदींपासून सगळ्यांना की पहिला हा पक्ष की काल आलेल्या ज्यांचा एकही खासदार नव्हता विधान लोकसभेला एकच होता, त्याला तुम्ही कॅबिनेट मंत्रीपद त्याच्या बायकोला दिलं, तिला तिकीट मिळू दिलं, ते पण झालं, परत पोराला तिकिटाचं चाललंच आहे, हा उपमुख्यमंत्री केलं आम्हाला न विचारता, न सांगता, न सवरता, आणि परत त्यांना कॅबिनेट. नितीश कुमार आणि तुमच्या चंद्राबाबू नायडू याच्यापेक्षा खतरनाक जर कोणी असेल तर ते एकनाथ शिंदे आहेत. ते आपल्या राज्यमंत्र्याला राजीनामा द्यायला सांगतील आणि म्हणतील पाठिंबा चालू आहे आमचा, पण काय जो मॉरल झटका बसेल, अरे एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाच्या युतीतला महाराष्ट्रातला पक्ष आपला मंत्री विड्रॉ करतो, हुकमाचा एक काय राज यांच्याकडे आपल्या, आणि असं होऊ शकतं. मी सांगतो म्हणजे सांगतो, जर कॅबिनेट मंत्रीपद नाही मिळालं एकनाथ शिंदे यांना तर ते राज्यमंत्रीपद सोडायला तयार आहेत. काय अजितदादांनी नाही का सांगितलं आम्हाला राज्यमंत्रीपद नको, आम्हाला कॅबिनेटच हवं.
यांची काही ताकद नाही, ते अजितदादा असं बार्गेन करू शकतात, ब्लॅकमेल करू शकतात ना, तर मग एकनाथ शिंदे नाही का धडा शिकवणार? छोटा भाऊ मोठा भाऊ. खरं म्हणजे स्ट्राईक रेटवरून त्यांची अपेक्षा अशी आहे की भारतीय जनता पक्ष एक दहा वीस जागा कमी द्या आम्हाला, आणि भारतीय जनता पक्षाच्या एकशे पाच आहेत, त्या एकशे पाच तुम्हाला घ्या, आणखीन वीस घ्या, एकशे पंचवीसच्या पेक्षा जास्त जागा भाजपला द्यायला तयार नाहीत शिंदे. आणि आता अजितदादा doesn't count, Shinde is the only factor. आणि राज ठाकरे हा फॅक्टर पण इलिमिनेट होणार आहे लवकरच. त्यांनाही हे असं पन्नास जागा मागितल्या आणि वीस जागा दिल्या वगैरे काय नाही, ते म्हणतील वीस जागा मी माझ्या बळावर तेरा आणल्या होत्या, या वातावरणात मीच मुख्यमंत्री म्हणतात तर येतील माझ्या वीस, तर तो विषय नाही याचा. पण केंद्र सरकारला झटका बसणार आहे ना मोदींना, तो या भाऊ प्रकरणामध्ये बसणार आहे. याचं कारण जर कॅबिनेट दिलं अजितदादांच्या याला तर शिंदे राज्यमंत्र्याला राजीनामा द्यायला सांगू शकतात, आणि नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडूंपेक्षा मोठा झटका बसेल केंद्र सरकारला पहिला. ते करतील ऍडजस्ट, हे कारण काय जाहीर करणार नाही एकनाथ शिंदे तसे सुस्वभावी आहेत, त्यामुळे ते डायरेक्ट पेपरलाच नाही मुलाखत देणार की आमचा मंत्री विड्रॉ करतोय. त्यांना सांगतील की मग उद्या माझा माझ्या राज्यमंत्र्याचा राजीनामा घ्या, त्यांना द्या कॅबिनेट द्या, राज्यमंत्री पण अजितदादांनाच द्या, ज्यांचा एकही माणूस निवडून येत नाही किंवा एकच येतो स्वतःच्या बळावर, त्याच्यात अजितदादाचं म्हणणं. ते भाऊ प्रकरणातली भाऊबंदकी आहे ना, ते महाराष्ट्रात महाग पडणार आहे. आणि जर महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झालं आणि महाआघाडीची सत्ता आली तर त्याचा एकमेव दोष भारतीय जनता पक्षाने हे जे मोठा भाऊचं राजकारण सुरू केलेलं आहे त्याला द्यावा लागेल, आणि त्यांनीच भाऊबंदकी सुरू केली आहे ती त्यांनाच महागात पडेल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.